Shree Swami Samarth. Welcome friend, Shubhras Mom किचनमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. तर तशी मम्मीची केंद्रामध्ये आज नैवद्य आरती नव्हती, पण तिला ऐन वेळेवरती फोन आला की आजची नैवद्य आरती तुम्ही घ्या. तर काही तयारी नसल्यामुळे मग तिने पटापट नैवेद्य बनवायला घेतला. आता तिने दोन्ही टोपामध्ये, एका टोपामध्ये मुगाची डाळ शिजायला लावली, दुसऱ्या टोपामध्ये भात शिजायला लावला. नॉर्मली ती कुकरमध्ये नाही शिजवत, ती अशी टोपामध्ये, एका टोपात डाळ, एका टोपामध्ये भात लावते. आणि घरामध्ये सर्वजण फक्त मुगाची डाळ खातात, तुरीची डाळ कोणी खात नाही. तर इकडे तिने मुगाची डाळ शिजवली आहे. आता तडक्याची तयारी झाली आहे. तर इकडे तडक्याला आपण जिरे, मोहरी, हिरवी मिरची हे सर्व टाकून थोडासा लसूण, कढीपत्ता टाकून छान मुगाच्या डाळीला आपण तडका देत आहोत. कोथिंबीर ही ही तेलामध्येच टाकली आहे. तर छान याला थोडंसं लालसर झाल्यानंतर यामध्ये तिने थोडीशी हळद टाकून ही छान अशी घोटून घेतली आहे मुगाची डाळ. हळद टाकल्यानंतर वरतून जी काही शिजलेली मुगाची डाळ आहे ती घातली आहे तिने इकडे. फटाफट दोन मिनटामध्ये डाळीला फोडणी देऊन झाली आहे छान. वरतून चवीनुसार मीठ टाकलेलं आहे. इकडे एका साईडला राईस देखील तयार आहे. तर नॉर्मली नैवेद्यामध्ये आपण कोणतीही एक पालेभाजी ही असावी, तर मोस्टली असतेच नैवेद्यामध्ये पालेभाजी. तर तिने इकडे मेथी बनवली आहे. थोडीशी आपण शेंगदाणे न वापरता मेथी बनवली आहे इकडे. फक्त हिरवी मिरची हिरवी मिरची लसूण आणि चवीनुसार थोडं मीठ टाकून झटपट अशी मेथीची भाजी बनवली आहे विदाऊट शेंगदाण्याची. तर इकडे थोडेसे नैवेद्यापुरते भजे काढण्यासाठी तिने बेसन पीठ घेतलं आहे. त्यामध्ये त्यामध्ये थोडंसं चवीनुसार मीठ घातलं आहे, थोडा ओवा आणि इकडे बारीक वाटलेली हिरवी मिरची आहे, त्यामध्ये थोडासा लसूण आणि जिरे वाटलेले आहेत ते घातले आहेत. आणि आता आता थोडं थोडं पाणी टाकून ते भज्याचं पीठ इकडे रेडी करत आहेत. एका बाजूला जी मेथीची भाजी शिजायला टाकली होती तिने ती देखील रेडी आहे. आता इकडे जे पापड कुरडई वगैरे नैवेद्यावरती ठेवतो आपण ते इकडे तळून घ्यायचं आहे. त्यासाठी तेल गरम करायला ठेवलं आहे आणि एका साईडला त्या पुऱ्या देखील लाटून घेते. फक्त नैवेद्याचं ताट रेडी करण्यासाठी जेवढं लागतं तेवढंच थोडं थोडं पटकन ती बनवत आहे. तर इकडे एका साईडला तेल गरम होत आहे. तर तेल गरम झाल्यानंतर जे कुरडई पापड वगैरे आपण घेतलेले आहेत ते इकडे ती तळून घेत आहे.
एक एकच नैवेद्यापुरतं ती काढत आहे. तर हा आहे तांदळाचा पापड. हे जे कुरडई, तांदळाचा पापड, नागलीचा पापड किंवा नॉर्मली जे उन्हाळी पदार्थ असतात सर्व, तर हे मम्मी स्वतः घरी बनवते इकडे. तसं मदतीला कोणी नसतं, पण तिला फार आवड आहे, तर ती मोस्टली एकटीच बनवते हे सर्व काही. तर इकडे आपण हा नागलीचा पापड देखील तिने तळून घेतला. आपण याच तेलामध्ये आता उडदाचा पापड तळत आहे. तर हा उडदाचा पापड फक्त विकत आणलेला आहे. तर त्याच ते एका साईडला ज्या पुऱ्या बनवून ठेवलेल्या होत्या त्या देखील ह्या गरम तेलामध्ये तळून घेणार आहे. तर त्या तळून झाल्यानंतर जे भज्याचं पीठ आपण इकडे कालून ठेवलं होतं तर ते भजे देखील पटापट बनवून घेत आहेत. तर जे हे नैवेद्याचे भजे आहेत तर हे विदाऊट कांद्याचे आहेत. काही लोक कांदा देखील घालतात, पण इकडे तिने विदाऊट कांद्याचे बनवलेले आहेत. तर गोड म्हणून असं काहीतरी गोड पण हवं नैवेद्यामध्ये. तर इकडे थोडा शिरा बनवून घेते. तर त्यासाठी गावरान तूप घातलं आहे. एक वाटी शिरा बनवायचा आहे, तर अर्धा वाटी रवा घेतला आहे. गावरान तुपामध्ये छान लालसर होईपर्यंत भाजला येतो. तर एका साईडला दूध आणि त्यामध्ये थोडंसं पाणी हे उकळायला ठेवलं आहे. ते उकळून झाल्यानंतर या शिऱ्यामध्ये मिक्स केलं आहे आणि वरतून थोडी अर्धा वाटी साखर टाकून आपला शिरा रेडी आहे. तर फटाफट नैवेद्य आरतीचं ताट इथे फटाफट बनवून एकदम रेडी आहे. तर तिने सर्व जे काही पदार्थ बनवले होते त्यावरती तुळशीचं पान ठेवलं आहे आणि एका साईडला एका डब्यामध्ये जे आपल्याला मीठ लोणचं लागतं ते देखील तिने घेतलेलं आहे. तर स्वामींचा नैवेद्य कसं वाटला कमेंट्समध्ये नक्की सांगा आणि आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. Thanks for watching.